ह्या जातीचा, त्या जातीचा, ह्या धर्माचा, त्या धर्माचा, असं सगळं एकमेकामध्ये फूट करून ह्यांचा कार्यक्रम चालू आहे. मराठा समाजाचं आंदोलन घ्या, दलित आपलं धनगर समाजाचं आंदोलन घ्या. धनगर समाजाला तर अगदी 2004 पासून त्यांना STचं आरक्षण देतो म्हणून दिलं नाही. कोळी समाजाचं घ्या, आमच्या लिंगायत समाजाचं महात्मा बसवेश्वराचं महामंडळ स्थापन केले, एक दमडा पण दिलं नाही. म्हणजे नुसतं खोटं बोलून यांचा सगळा कार्यक्रम चालू आहे.
म्हेत्रे साहेब, प्रणितीताई खासदार प्रणितीताई, MB Patil साहेब यांचं या ठिकाणी आगमन झालेलं आहे. या सर्वांचं मी मनपूर्वक हार्दिक स्वागत करतो. आपण सर्वांनी बसून घेण्याची विनंती आहे. जागेवर सर्वांनी बसून घ्या. सर्वांनी जागेवर बसून घेण्याची विनंती आहे. कृपया सर्वांनी जागेवर बसून घ्या. सर्वांचे देशाचे लाडके नेते, सर्वांचे आवडते काँग्रेस पक्षाचे देशाचे सर्वे सर्वे सन्माननीय राष्ट्रीय अध्यक्ष खरगे साहेब, मल्लिकार्जुनजी खरगे साहेब यांचं अक्कलकोट नगरीमध्ये सर्वांच्या टाळ्यांच्या गजरामध्ये आपण हार्दिक स्वागत करीत आहोत. त्याचबरोबर माजी गृहमंत्री सन्माननीय देशाचे माजी गृहमंत्री सोलापूरचे सुपुत्र सन्माननीय सुशीलकुमारजी शिंदे साहेब, त्याचबरोबर नूतन खासदार प्रणितीताई शिंदे आणि कर्नाटकचे मंत्री साहेब सन्माननीय MB Patil साहेब, या ठिकाणी BR Patil, Shivanand Patil, Chetanji Narote या सर्वांचं व्यासपीठावरील महाविकास आघाडीचे सर्व पदाधिकाऱ्यांचं मी आपल्या सर्वांच्या तर्फे हार्दिक स्वागत करतो.
अखिल भारतीय काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष, तुम्हा आम्हा सर्वांचे लाडके नेते आदरणीय मल्लिकार्जुनजी खरगे साहेब, देशाचे माजी गृहमंत्री आपल्या सर्वांचे लाडके नेते आदरणीय सुशीलकुमारजी शिंदे साहेब, कर्नाटकचे मंत्री आदरणीय MB Patil साहेब, आपले लाडके खासदार आदरणीय प्रणितीताई शिंदेजी, आमचे शहरमध्यचे उमेदवार माननीय चेतनजी नरोटे, आपले शिवसेनेचे अध्यक्ष माननीय आनंदजी बुक्कानवरेजी, तालुका काँग्रेस कमिटीचे शंकर मेत्रे, राष्ट्रवादीचे अध्यक्ष कोरबूजी, आमचे नागठाणचे आमदार खटकद्रोण साहेब, सिद्धार्थजी गायकवाड, उपस्थित व्यासपीठातील सर्व मान्यवर नेतेगण, उपस्थित मतदार बंधू भगिनींनो, उद्याच्या 20 तारखेला विधानसभेसाठी मतदान होणार आहे. ही एक ऐतिहासिक निवडणूक होणार आहे. ही निवडणूक कोणाला तरी आमदार, मंत्री किंवा सरकार बनवण्यापुरतं मर्यादित नाही आहे. ही निवडणूक आपल्या भावी पिढीचं भवितव्य घडवणारा निवडणूक ठरणार आहे. देशात, राज्यात प्रचंड प्रमाणात बेरोजगारी वाढली आहे, महागाई वाढली आहे, भ्रष्टाचार वाढलेले आहे. तुम्हाला तर माहीत आहे की बाबा आपल्या तालुक्यामध्ये हजारो कोटीचे कामं केले म्हणून सांगतात, कामं जमिनीवर दिसत नाही, नुसतं भोगस पेपरवर, व्हॉट्सअपवर ह्याच्यावरच आहे, जमिनीवर काही दिसायला तयार नाही. सगळे एवढं सगळं आपलं गुणागोविंदाने राहत असताना ह्या जातीचा, त्या जातीचा, ह्या धर्माचा, त्या धर्माचा असं सगळं एकमेकामध्ये फूट करून ह्यांचा कार्यक्रम चालू आहे. मराठा समाजाचं आंदोलन घ्या, दलित आपलं धनगर समाजाचं आंदोलन घ्या. धनगर समाजाला तर अगदी 2004 पासून त्यांना STचं आरक्षण देतो म्हणून दिलं नाही. कोळी समाजाचं घ्या, आमच्या लिंगायत समाजाचं महात्मा बसवेश्वराचं महामंडळ स्थापन केले, एक दमडा पण दिलं नाही. म्हणजे नुसतं खोटं बोलून यांचा सगळा कार्यक्रम चालू आहे. म्हणून ह्यासाठी यांना धडवण्या शकण्यासाठी उद्याचं 20 तारीख फार महत्त्वाचं आहे. काँग्रेसने काय केलं म्हणते त्यांनी, काँग्रेसने काय केलं नाही हे विचारायला सांगा त्यांना, असं आमचं म्हणणं आहे. सगळं नुसतं पोलीस स्टेशनवर दबाव, अधिकाऱ्यावर दबाव, सगळं कामं एकाच. हे 40% सरकार झालेलं आहे. कर्नाटकमध्ये पण 40% सरकार होतं, तिथल्या सुज्ञ जनतेने ते 40% सरकार हटवलं. आता ह्या सरकारला पण आपल्याला हटवण्यासाठी उद्याचे 20 तारीख मोठ ठरलेले, त्यासाठी आपण उद्याच्या 20 तारखेला आमचं चिन्ह आहे हाताचा पंजा, त्या हाताच्या पंजाच्या बाजूचं बटन दाबून आपण मला आपल्या सेवेची संधी द्यावी एवढं विनंती करून मी माझे 2 शब्द संपवतो. धन्यवाद.